आज मी करणार आहे veg biryani. तर पहिले आपण इथं घेतलेलं आहे कोथिंबीर, टमाटर, गरम masala, मिरची आणि हे शेंगदाणे आणि हे
आलं लसूण पेस्ट,
आलं लसूण पेस्ट. आणि इथं आपण इथं तांदूळ घेतलेले, त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे. हा, मग आपण इथं सोयाबीन घेतलेलं आहे, आलू, वांग आणि हे ग्रीन पीस. आणि हे काय, हे
मसाले,
masala masala आणि हे सगळं हे सगळे मसाले आहे.
सगळे मसाले म्हणायचे. हम्म.
तर चला आपण बनवूया. सगळ्या सगळ्यात पहिले आपण ऑइल टाकू. आता आपण ऑइल टाकलेले. आता आपण थोडं थांबू. आता मी आता मी मोहरी टाकते. पहिले हातात घेऊन ठेवू. आता आपण थोडेसे जिरे टाकू आपण. आता पहिले आपण हे टाकू. आपण आपण आता मिरची टाकू. आता आपण टमाटे टाकू. आता आपण याला हलवून घेऊ. आता हे आपण पुन्हा टाकून घेऊ. आता आपण परतून घेऊया. आपण छान परतून घेऊ. आपण आलं लसूण पेस्ट टाकू. मग शेंगदाणे टाकू. आता आपण थोडीशी हळद टाकू. आपण गरम masala आणि कोथिंबीर टाकू. हे आपण तांदूळ टाकू.
आपण याला हलवून घेऊ. आता आपण याच्यात पाणी घालू. आता आपण मीठ टाकू. आपण याला आता हलवून घेऊ. याला आपण दहा आता याला आपण दहा मिनिटं शिजवून घेऊ.